नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज आपले इथले पाचगावचे काही शेतकरी आलेले आहे आणि आपले मामा आहे पाचगावचे कुकुडसादचे.
कुकुड सात कुकुड सात
यांना आपण यांचे अनुभव आणि आपले एस आर टीचे अनुभव थोडंसं विचारणार आहोत. परिचय सांगा तुमचा.
वासुदेव नीलकंठ ताजने, कोकुडसा,
कुकुड सात कोरपणा सात.
कुकुडसाद.
कोरपणा तालुका.
आता तुमच्या शेतामध्ये जे पारंपरिक शेतामध्ये आपण हे गवत उप उपट हां हां
याला आम्ही लाल गांडी म्हणतो, पण हे उपळत नाही,
ते उपडतच नाही,
उपडत नाही.
उपळत नाही.
तर आता आपण हे काय हे
एवढे चुंबर जर झाली तर ते उपळतच नाही.
हे उपडत नाही.
चांगली ताकद लावून किंवा असं एरियानं मोरं खांदून काढावं.
मोरं खांदा लागेल. आता हे जे जमीन आहे आम्ही पाच सहा वर्षापासून याला नांगरली नाही, नांगरत नाही, वखरत नाही, डवरा मारत नाही, का गार्डन करत नाही ट्रॅक्टरनं.
हो, काही
आता आपण इथलं उप बघू. आता तुमच्या शेतातलं उपडत नाही, पण आपल्या ह्या एस आर टीमधलं आपण उपडून पाहू.
हां
बघा शेतकरी मित्रांनो, आपण उपडून दाखवत आहोत यांले. पहा, हे आपण उपडलेले आहे. बघा, ताकद लागली का?
नाही
अजून आता खासियत सांगतो पहा. हा ह्याची
आपलं तेवढं झटकून टाकलं तर निघत नाही.
पहा पहा शेतकरी मित्रांनो, माती बिलकुल पकडली नाही. एस आर टीची हे खासियत आहे. बघितले
मोकर होऊन जाईल.
म्हणजे हा लाईव्ह जमीन एवढी सुपीक झालेली आहे. आता याच्यामध्ये पाहू, तुम्हाला एक गांडूळ दाखवतो, जिवंत गांडूळ. इथं नाही, आपण समोर बघू दुसऱ्या ह्याच्यात पुन्हा. ह्या बघा, हे गांडूळचे पिल्ले, हे हे बघा पिल्ले.
हम्म, हे हे वाला.
इथं आपण ग्लायकोसेट वापरलो तणनाशक. आता लोक का म्हणतात तणनाशक मारल्यामुळे गांडूळ मरते. आपल्या याच्यात गांडूळ हे जिवंत आहे. हे बघा गांडूळ. आणि हे गांडूळ आपल्याला निरंतर चो तीनशे पासष्ट दिवस नागडी करते गांडूळ. आपण ट्रॅक्टरनं नांगरून नांगरून हे गांडूळ मारून टाकलो.
काय काम करू करू त्याचे बारीक केले सा.
आता तुम्ही तर बायाने हे उपडत आहे, पहा बरं किती हलकं आहे. बस बिना नांगरटी करण्याची फायदे हे आहे.
आता याच्यावर कोणता माल?